ते सगळेजण भेटायला येत आहेत म्हटलं भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही तुम्हाला भेटायला यावं महिला म्हणून. रोज बघतोय सगळ्या गोष्टी.
बूम ऑन किया तुम्ही?
आमचं महिला म्हणून एकच म्हणणं आहे, म्हणजे तुमचं आरक्षणाला, मराठा आरक्षणाला आमचा कुठलाही विरोध नाही, आम्ही कधी विरोधही केलेला नाहीये. सोशल मीडियावर तुमचेही कार्यकर्ते आहेत, आम्ही स्वतःही सोशल मीडियावर आमचं मत मांडतोय. पण ज्यावेळेस आम्ही काही मतं मांडतो आणि ज्यावेळेस आम्ही काही गोष्टी टाकतो आमच्या बाजूनी म्हणा, महिलांच्या बाजूनी म्हणा, तर त्यावेळेस एकदम गलिच्छ भाषेमध्ये आम्हाला बोललं जातं. तर मला फक्त तुम्हाला एकच म्हणायचंय की हे कितपत योग्य आहे?
निषेध आहे त्याचा, समर्थनच करणार नाही. महिलांच्या बाबत एक मिनिटात दिलगिरी व्यक्त केली.
तर माझ्याकडं माझ्या सोशल मीडियावर जवळजवळ 19,000 माझे फॉलोअर्स आहेत, 5,000 माझे फ्रेंड आहेत.
हो. हम्म.
मी महिला मोर्चाची छत्रपती संभाजीनगरची जिल्हाध्यक्ष आहे आणि ह्या सगळ्या महिला माझ्यासोबत काम करतात.
हम्म.
असं नाही की मी फक्त ओबीसी समाजाची आहे, माझ्यासोबत मराठा समाजाच्या महिला आहेत, SC समाजाच्या महिला आहेत, ओबीसी समाजाच्या महिला आहेत आणि 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन मी सोबत काम करते.
हम्म.
मग आज आरक्षणाचा विषय सोडून ज्यावेळेस एखादा, जसं तुम्ही म्हणताय की आम्हाला मत मांडायचा अधिकार आहे, मग आम्हाला स्वतः तो अधिकार नाहीये का महिला म्हणून मत मांडायचा, की आम्ही मांडलं नाही पाहिजे?
हम्म. आहेच ना. अहो आहे ना,
मोबाईल नीचे.
तुम्हाला आहेच ना.
तर मग आम्ही मांडतो त्यावेळेस आम्हाला डायरेक्ट बुधवार पेठेतल्या बायका बोललं जातं.
तुम्ही सगळ्या जाती धर्माचं, तुम्ही सगळ्या जाती धर्माचं काम करता, ते मूर्खपणा आहे, ते मूर्खपणा आहे ना.
हे कितपत योग्य आहे?
आपण समर्थन करत नाही. तुम्ही जसं सगळ्या जाती धर्माचं करता तसं आम्ही करतो. हे 8,000 झाल्या निवडी सगळ्या जाती धर्माच्या. भांडलो असतो का? आत्ता भांडलोय. मराठा आरक्षणाचा विषय तिसरीकडे नेऊ बी नका.
धमक्या देणं,
आणि मी सगळ्या समाजासाठीच करतोय.
हा सर.
आणि तुमच्याबद्दल बोललेत ना, माझ्या तोंडून मी त्या दिवशी जे शब्द गेले हे तुम्ही प्रश्न नाही विचारला तरी सांगतो, एक मिनिटात दिलगिरी व्यक्त केली. आणि सगळ्या जाती धर्माच्या माता माऊल्याला न्याय देतो ना आम्ही पण. पण ते करणाराचा मी तर निषेध सांगितला ना, आणि समर्थनच नाही.
तात्या.
आणि ते लोकच नाहीत आमचे, आमचे लोकच नाहीत ते.
खूप खालच्या पातळीची भाषा वापरली जाते.
नाही
हा,
एक महिला काहीतरी मत मांडते तर तिचं ऐकून घ्यायची कॅपॅसिटी पाहिजे.
आणि काय म्हणतात दादा की काय म्हणतायत की तुम्ही जाती बाहेर
सर, त्या दिवशी मी रिक्षामध्ये.
एक मिनिट,
जा, तुम्ही जात बदला, तुम्ही तुमचे आडनाव बदला, म्हणजे हे वैयक्तिक पातळीवर चालू
आता पक्षाचं काम करतोय याचा अर्थ असा नाही होत ना प्रत्येकाला ज्याचं त्याचं.
ते निषेधार्थ.
हे बघा, तुम्ही कोणत्या विचाराने काम करता हे आपण कुणालाच प्रेशराईज नाही करू शकत ना, कुणीच नाही करू शकत. आपण डायरेक्ट म्हणतोय की त्या लोकांना जे पार्टीत काम करतात, ज्या महिला पार्टीत काम करतात,
ते माझे लोक आहेत का? माझे लोक आहेत का?
माहिती नाही.
अहो तुमचे समर्थक आहे ना, कोण बोलणार आहे आम्हाला?
तुम्ही नाहीत का समर्थक?
आम्ही तर समर्थन तुमच्या आरक्षणाचं करतोय, बोलण्याचं नाही करत आहे.
या असल्या विचारांना समर्थक नाही म्हणलं जात. असल्या, ऐका हो, नुसतं आरडू नका.
बोलण्याचं आम्ही समर्थन नाही करणार.
या असल्या लोकांचं समर्थनच नाही करायला पाहिजे.
ते लोक अहो समर्थन करणार नाही, पण ते डायरेक्टली बोलतात ना तुमच्याच बाजूनी आणि तुमचंच नाव घेऊन बोलतात.
करणारच नाही मी त्यांचं समर्थक नाही, फेमर्थक नाही.
आता दाखवू तुम्हाला पोस्ट, ज्याचा बाप एक आणि ज्याची माय नेक असल त्यांनीच जरांगे पाटलाला ओळखावं.
आणि मी
म्हणजे याचा अर्थ काय होतो?
नाही, त्याला उत्तर नाही दिलं तुम्ही तुमच्या भाषेत.
हा, मी माझ्या भाषेत जर उत्तर द्यायला मला बंधन आहेत ना.
मला बंधन आहेत ना.
अहो असू दे ना, आई आहे का कोण आहे, त्याला काय, त्याला सोडायचं नाही, त्याला का सोडायचं?
आई येतं मग मी त्या भाषेत जर उत्तर द्यायला लागले ना तर माझेच लोक म्हणतात नका ताई, तुम्हाला शोभत नाही ही भाषा, एक महिला
काय मी सांगतो, मी सगळ्यांना पुन्हा
एक
म्हणून तुम्हाला ही भाषा नाही शोभत.
पुन्हा आवाहन करून सांगतो, मी महिलांच्या बद्दल कोणी बोलायचं नाही. याच्या पलीकडे सांगतो आहे.
महिलांच्या बाबतीत
डायरेक्ट आई बहिणीवर शिव्या.
आता तुमचं शेवटचं उत्तर देतो. भुजबळ साहेबाचं माझं वैयक्तिक वैचारिक, तरी पण महिलांबद्दल जी घोषणा दिली ती मी 1 मिनिटात बंद करायला लावली होती. तुम्ही क्लिपा काढून बघा चॅनलच्या बांधवाच्या समोर, महिलेबद्दल नाही बोलायचं. मी पुन्हा एकदा आव्हान करतो आज.
आता तुमचं परवाचा विषय झाल्यावर पण सुरू झालं परत त्याच गोष्टी.
अरे बाबा, मी आव्हान करतो पुन्हा एकदा, आता थोड्या वेळानं प्रेस घेऊ की महिलांबद्दल ती कोणत्या जाती धर्माची असो अजिबात बोलायचं नाही.
नक्की दादा, नक्की. धमकी नको किंवा काही अश्लील बोलणं नको.
नाही नाही बोलायचंच नाही म्हणून सांगतो. आणि सगळ्या जाती धर्मांच्या पोरांना सांगतो.
आज तुम्ही म्हणताय तुमच्या माता भगिनी, अरे तुमच्या माता भगिनी तर ऑदर पण आहेत ना.
अहो बोललो ना मग आत्ताच मी.
मग तेच म्हणते तुम्हाला, आपण ऑलरेडी आता तेव्हापासून चालू आहे ना हा विषय.
बरं आता तुम्ही
आज आम्हाला चान्स मिळाला तुम्हाला भेटायचा, आम्हाला भेटायचं भेटायचं, पण
आम्ही खूप दिवसापासून भेटायचो.
तुमचा प्रश्न समजून घेतला, लगेच तुमच्या बाजूने झालो, तरी पण तुम्ही
वातावरण एवढं
आ गए इतनी जल्दी?
असं बोलायचं म्हणल्यावर मग याला राजकारण आणायला लागला का?
नाही नाही नाही, राजकारणाचा विषयच नाही हा.
मी 1 मिनिटात ऐकून झालो ना, 1 मिनिटात झालो का नाही?
नाही नाही, राजकारणाचा
चला
हा राजकीयच विषय नाहीये.
विषय नाही.
चला, निघायचं म्हणून जाऊ, चला.
तुमच्याकडून झालो का नाही मी 1 मिनिटात?
आम्ही एक मिनिट एक मिनिट, आम्ही राजकीय विषय बोलतच नाहीये.
मग आता तुमच्याकडून झाल्यावर तुम्ही मोकळा श्वास सोडायला पाहिजे का नाही?
आम्ही फक्त माता भगिनींचाच विषय बोलतो, आम्हाला बाकीचं काहीच घेणं देणं नाहीये.
अहो ते लक्षात येतं रुमाल टाकून आलं की, पण मी 1 मिनिटात ऐकून झालो का नाही?
रुमाल टाकून आलो तो आयडेंटिटी आहे ना आमची ती, कारण आम्ही पक्षात आहे म्हणूनच आम्हाला शिव्या देतात ना.
एक ऐकून झालो का नाही? एक ऐकून 1 मिनिटात झालो का नाही?
आम्ही पक्षात आहे, आम्ही पक्षात आहे म्हणूनच आम्हाला शिव्या देतात.
झालो का नाही मला एवढं उत्तर द्या तुम्ही. हो, आणि हे होऊन जाईल ताई, लक्षात ठेवा, हे आरक्षण हे गोष्टी होऊन जातात, आपल्याला कंटिन्यू राहायचंय.
जातीवर सुद्धा येते सर.
त्याच्यामुळं मी 1 मिनिटात तुमच्याकडून झाले. एक आपल्याला सगळ्या जाती धर्माला एकत्र पुन्हा राहायचं,
राम, थोडं मागे हो.
आता ही बाई मराठा समाजाची, ही माझ्यासोबत काम करते, त्यांना विचारा आम्ही कधी कोणाला जातीभेद केला का काम करताना?
ते आंदोलन होऊन जाईल, ते होऊन जाईल. अरे बाबा, मी तुम्हाला काय सांगितलं आणि आम्ही केला का?
करताय, केला का नाही करताय?
आपण मग माझ्यावर का लादिता? मी त्यांना सांगायला लागलो ना त्या पद्धतीनं माझ्या.
अरे आता तुमच्या
ऐकतात लोक म्हणून तुमच्याकडे आलो आम्ही.
अरे मग बोल, 1 मिनिटात काय म्हणलो मी तुमच्याकडून झालो, मी बोलतोच त्यांना, झापतो चांगलं, झापतोच म्हणत.
तुमचे लोक ऐकतात, तुम्हाला मानतात म्हणून तुमच्याकडे आलो.
मग तिथं तुम्ही लगेच श्वास मोकळा सोडायला पाहिजे 1 मिनिटात.
हो, आम्ही श्वास मोकळा सोडलाच, पण आता चर्चाच करतोय, तेच तर सांगतोय ना तुम्हाला. कारण सोशल मीडियावर तुम्हाला तुमच्या बाजूनी लोक काय बोलतात हे दाखवतात, पण अदर महिलांना शिव्या देतात हे दाखवत नाही ते लोक.
नाही, मी महिलेच्या बद्दल खपून घेणार नाही, मी प्रेस घेऊन सांगतो. अरे खपून घेणार नाही म्हणलो मी त्यांना, खपून घेणार नाही, मी सेपरेट प्रेस घेणार.
जातीचे नाव सुद्धा देतात सर.
जातीचा नाही काय संबंध नाही, महिलेच्या बाबत जात नाही काय,
कुंभार, चांभार, माळगुंडे त्यांना मारावा असे म्हणतात, बायका सुद्धा म्हणतात.
एम्बियंस एम्बियंस है देख,
महिलांच्या बाबत
रिक्षातून कुंभार
है उधर
नाही.
संभार असे म्हणतात.
है, वहाँ भी दूर दूर रखा हुआ है।
हो, IT सेलला किती फेक अकाउंट असतात?
उसको चालू करता हूँ।
एक एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही चुकीचं म्हणतात, आम्ही चुकीचं म्हणतो का?
IT सेलला किती फेक अकाउंट आहेत? की तुम्ही असं म्हणता की पाटलाचे सारे समर्थक आहेत, असं नाही ना?
ए इसरार इसरार, मेरा कैमरा ये कॉर्डलेस चालू करो।
IT सेलला कोण किती फेक अकाउंट आहे? आम्ही तर ओरिजिनल आहे ना, लोकांचं आम्हाला कशाला सांगता?
हा, पण तुम्हाला असं का म्हणता?
आमच्या ओरिजिनल पोस्टवर शिव्या दिल्या जातात,
पण ताई, पण तुम्ही असं का म्हणता की हे सारे
मी सगळं करून घेतो बस.
आमच्या ओरिजिनल पोस्टवर शिव्या दिल्या जातात.
पाटलाचे समर्थक आहेत? हे चुकीचं बोलताय तुम्ही. हा,
आमच्या ओरिजिनल पोस्टवर माझ्याकडे स्क्रीनशॉट आहे आणि मला कायदा चांगला माहिती आहे.
ए मैं कॉर्डलेस ऑन करना मेरा।
पण पोस्ट कोणत्या आहे?
मग तुम्ही
बाकीचे बोलू का?
हा बघ, हा,
IT सेलचं कशाला सांगता? मला काय करायचं IT सेलचं?
तुम्ही कशाला बोलता?
नाही नाही, IT सेलचं कशाला सांगता तुम्ही मला?
करना कॉर्डलेस ऑन,
हो गप्पा हो.
मी IT सेलचं बोलले का काही?
ये कॉर्डलेस ऑन करना। कॉर्डलेस दोन्ही पण टीव्ही 9 पण
का मी काय एखादी कॅबिनेट मंत्री आहे का काय आहे?
अहो शांत राहा मग तुम्ही तुमच्याकडून झालोय ना मी.
टीव्ही 9 पण हो, चालू किया मैंने, चालू करने का.
आम्ही तुमच्याकडून झालो, तुम्ही आमच्याकडून.
हाँ सर, बोलो ना.
IT सेलचा विषय काय आला तुमचा?
अरे IT sale म्हणजे म्हणून काय झालं, मी तुमच्याकडून होणार.
करता हूँ सर, अकेला है मैं इधर,
आमची वैयक्तिक अकाउंट
अहो तुम्ही अर्धा दिवस म्हणजे तुम्हाला असं दाखवायचंय का काही गोंधळ?
अकेला क्या क्या करूँ? हाँ ना, ये करा मैं
आम्ही तुमच्याकडून झालो एक मिनिटात.
आम्हाला काही दाखवायचं नाही,
उनका चालू.
तुमचा भेद केला का मी?
आम्हाला काही
एक आदमी क्या क्या करूँ?
अहो भेद केला का मी?
दाखवायचं नाही.
आल्याबरोबर एक मिनिटात तुमचं ऐकून घेतलं, लगेच निश्चित म्हणतो.
तुमचं कोण आहे तो व्यक्ती? काय नाव आहे त्यांचं? हा, मग तुम्ही का बोलले? IT सेलचा काय संबंध आमचा? माझ्या वैयक्तिक अकाउंटला आहे.
अहो तुमचा प्रश्न ऐकून घेतला ना, पण मी तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका. मी तुमच्याकडून झालोय. हा, मी तुमच्याकडून झालोय, तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका.
आम्ही शांत, आम्ही आलो तेव्हापासून शांततेने बोलतोय. लाईव्ह आहे सगळं.
तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका.
मान्य आहे, मान्य आहे. त्यांनी काळजी घ्यायची ती.
अहो त्यांची काळजीचं नाही, मी तुमची घेतली, मी तुमची घेतली.
सगळे शांत राहा, तुम्ही नका बोलू.
नाही नाही, असं तुम्ही नका बोलून दाबू नका. तुम्ही महिला, मी तुमच्याकडून झालोय, एक मिनिटात झालोय आणि आयुष्यभर राहील, आयुष्यभर राहील, आयुष्यभर होईल बस.
तुम्ही आमच्याकडून झाले आणि तुम्हाला आमचं ऐकावं लागेल म्हणूनच आम्ही आलो. कारण माता भगिनी सगळ्या समाजाची सारखीच आहे म्हणूनच आम्ही तुमच्याकडे आलो.
अरे ताई, आयुष्यभर होईल शब्द दिला, आयुष्यभर. कधी सांगा, हे सोडून, हे सोडून, हे सोडून,
2 मिनिटं थांबा. आम्हाला तुम्हाला त्रास द्यायचा नाही, आम्ही तुम्हाला काही त्रास द्यायला आलेलो नाहीये. आम्हाला बाकीच्या काही गोष्टी करायच्या पण नाही.
अहो हे सोडून तुमच्याकडून राहील.
हा, एक दोन
एकदा शब्द दिला ना, माग सरकत असतो मी.
एक हो, एक मिनिट थांबा. काही आवाज वगैरे काही वाढवत नाही, नाही वाढवत, नाही वाढवत. एक दोन मिनिट, एक दोन मिनिट, ते नंतर झालं आमचं, आमचं झालं. एक मिनिट झालं, झालं, एकच मिनिट थांबा तुम्ही, एकच मिनिट थांबा. आम्ही चाललोय, आम्ही चाललोय, एकच मिनिट थांबा. आम्हाला काही कोणाला आम्ही तुम्हीच वाद नका करू, आम्ही वाद करायला आलेलोच नाहीये.
अहो वाद शब्द काढू नका मीडियात, उगाच तिसरं घालू नका. वाद नाही काही नाही.
मी वाद करायला आलेलोच नाहीये,
तुम्ही तोंडातून वाद शब्द घालू नका विनाकारण.
आम्ही वाद करायला आलेलोच नाहीये दादा.
अहो मीडिया सुरू आहे, मीडिया समोर वाद वाद नका. मग ते तुम्ही ऐकून घेता का ते आत बाहेर जायचा गोंधळ सुरू आहे.
दादा, आम्ही वाद करायला आलेलो नाहीये. तुम्ही काय म्हटले? एक दोन मिनिट, एक दोन मिनिटं थांब, 2 मिनिटं थांब.
आत बाहेर गोंधळ
आम्ही अतिरेकी नाहीये, आम्ही अतिरेकी नाहीये.
का बरं तुम्ही का बरं हटताय एवढा?
2च मिनिटं थांब. काहीच नाही, आम्हाला फक्त बुक द्यायचं, तुम्हाला निघायचंय, काहीच नाहीये.
घ्या, काय अर्थ आहे त्याचा? येऊ द्या, आत येऊ दे ना.
सोड ना दादा, घ्या.
काय अर्थाने दिलं अर्थाने सांगा.
आणि याची शिकवण शिकवा तुमच्या कार्यकर्त्यांना, आमचं काहीच म्हणणं नाही बाकी.
आणि तुम्ही बी गृहमंत्र्याला शिकवा, मला याचा अर्थ शिकवा त्यांना, फसू नका म्हणा मराठ्याला.
नाही नाही, कोणीच कोणाला फसवत नाहीये. जे काय व्हायचं ते कायद्यानेच होणार, पण कायदा सगळ्यांसाठी सारखा आहे, एवढंच म्हणणं आहे.
याचा अर्थ त्यांना बी शिकवा
बाकी काहीच नाही, बाकी काहीच नाही.
सोबत तुमचे आहे कंटिन्यू. अर्ध्या रात्री फोन करा, पण मला जसं दिलंय तसं त्यांना एक द्या की बाबा जातीवर नका अन्याय करू म्हणा.
आणि धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. IT सेलचं बोलायची काही गरज नाही.